माऊली, काय रे एकटाच बसला दारात?
मला भूक लागली.
जेवला नाही का तू?
नाही.
का बर?
मम्मी गेली ती राग राग निघून.
का बरं?
तो मम्मी तुझं बाहेर झालं होतं.
म्हणून राग राग निघून गेली?
हा.
कुठं गेली?
मम्मी गेली तिच्या बाहेरीला.
माहेरी गेली?
हा. मला भूक लागली नाही.
बापरे, जेवायला काहीच केलं नाही का तिनं?
नाही.
बापरे, मलाही भूक लागली. मी कवाचा फोन लावितोय.
तू डबा का आणला?
अरे मी मळ्यामध्ये गेलो होतो. मी मम्मीला केव्हाचा फोन करतोय, ती फोनच उचला ना, म्हणून मी घाई घाई आलो इथं.
तिला राग आला असेल म्हणून मी फोन उचलली तो आईली.
राग राग निघूनही गेली ना ती.
हा.
चल आता तिला आपण आहे ना आणायला जाऊ तिच्या माहेरी, तुझ्या मामाच्या घरी. हा,
भूक लागू राहिली.
भूक लागली तुला?
हा.
बरं थांब.
पप्पा, हॉटेलला जायला जायचं का?
हा, अरे बाबा, हॉटेलात जायला, हॉटेलात एवढं चांगलं जेवण राहते का? चल आता आहे ना आपण मम्मीला आणायला जाऊ. हा,
हा, चल.
चप्पल घाल,
आपल्याला त्याला लांब आहे.
आपण शॉर्टकटनी जाऊ ना तिला आणायला.
चला चला.
एवढ्या एवढ्या गोष्टीवरून भांडण झालं तर लगेच राग आला तिला आणि लगेच गेले निघून. थांब, मला चप्पल घालू दे.
पप्पा, चला ना, गाडी काढा लवकर.
अरे गाडी काढायला गाडीमध्ये पेट्रोल नाही ना आपल्या.
पेट्रोल मग ती घ्या ना ती गाडी, मोटरसायकल.
चल पाय पाय जाऊ. अरे दोन्ही गाड्यामध्ये पेट्रोल नाही बाबा. चल हात धर, पुढं पळू नको.
चला चला. हा
एखादी बस भेटली का बसनी जाऊ आणि मम्मीला घेऊनच येऊ. हा चल.
हा.
भूत कुठून आलं?
ओ पप्पा, नका ना जायचं, भूत निघालं, चला लवकर.
बाबू, हा हा काय म्हणती?
लग्न कर.
लग्न?
हा.
तू कोण आहे?
मी कांताबाई आहे.
कांताबाई?
हा.
आणि इथं काय काम आहे तुझं?
लग्न करायला आले मी.
कोणाशी? हे बाबू, मला पोरग आहे, माझ्याशी कुठं लग्न करीत तू?
तुझ्याशी. लग्न कर.
नाही केलं तर? बाबू, बाबू, माऊली, ती म्हणती मला लग्न कर माझ्याशी, म्हणती माऊली.
पप्पा, पप्पा, चला आपण गिरावती फिरून पटकन.
हा, तिकडे नको जाऊ, ती जर वर आली ना ती आपल्याला धरेल. बाबू इकडे ये, इकडे चल पटकन. बापरे, ही ती आपल्या मागे चेव राहिली. माऊली इकडे चेव राहिली, इकडे चेव राहिली. बापरे, खायला काय करावं बा आता? तुझ्या मम्मीला आणायला कस काय जायचं? त्या बाई इकडे पटकन, इकडे. ती कशी पाहती पाय ना. या बाई इथून पाय, इथून पाय, पाहिलं का? हा, अरे बापरे,
माझ्याशी लग्न करणार आहे का?
मी नाही करणार बाई तुझ्याशी लग्न. मला एक बायको आहे, एक पोरगा आहे. हं?
माझ्याशी ज्यानी ज्यानी लग्न केलं ते मरून गेले.
मग मी पण मरून जाईन ना.
म्हणून मी आत्महत्या केली.
ये बाबू, म्हणूनच तू बुताळी झाली बर का.
म्हणून मला लग्न करायचे.
ए बाबू, ही उतावळी नवरी आहे. बापरे. ए माऊली, ती कांताबाई
पप्पा, तिने हिला डोकं मांडोळी घातली.
ती उतावळी नवरी आहे.
ताई.
हा उतावळी, तिने ज्याच्याशी ज्याच्याशी लग्न केलं ना तो तो नवर तो मरूनच गेला.
हा.
हिचं लग्न त्याच्यामुळे अधुरं राहिलंय. ही उतावळी नवरी आहे.
पप्पा, पप्पा, ती बसली.
बापरे.
चाल लग्न करायला.
पप्पा.
मी नाही करणार बाई तुझ्याशी लग्न. तू इथून.
चाल फेरे घेऊ चाल.
कुठं?
स्मशानात.
यो बाबू, स्मशानात चाल म्हणती मला.
पप्पा, ऐका ना, तुझ्या हात पाहिलं किती काळे.
चाल, माझ्या आत्म्याला शांती नाही भेटणार.
ए बाबू, ए माऊली, पळ लवकर. ए बाबू, पळ लवकर. ए, ती आली माऊली. माऊली, मला धरील ती. पळ लवकर, पळ लवकर.